नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही फक्त अर्धा तास झोपलेलो पाळण्यात. मग आता आम्हाला झोपच येत नाही आहे. मम्मी झोपवण्याचा खूप प्रयत्न करत आहे, पण आम्हाला काही झोप येत नाही. अरे बापरे! ओ. काय? झोपत का नाही आहे तू? झोप नाही येत आहे तुला? अं? नाही, नाही येत आहे झोप तिला. फक्त आज अर्धा तास झोपली, अर्धा तास. मला वाटते ती 12:30 वाजता काहीतरी, 12-12:30च्या दरम्यान झोपली, 1 वाजता उठली ती. नाहीतर रोज 2-2.5 तास झोपते, पण आज काही झोपच नाही आली तिला. हो ना? मम्मा, मुंगूस करून दाखव ना. मुंगूस, मुंगूस, हो. आणि टायगर, टायगर. आवाज जोरात, जोरात कर. अं? उन्नू. उन्नू म्हणजे उंदीर. हां, उन्नू कसं करते? असं, कसं? मम्माला पा दे एक. मम्माला एक पा दे ना बाबू. मम्माला पा दे ना सोना. आकू, आकू बाहेर आहे. आकू म्हणजे कुत्रा आहे, तर सगळ्यांनाच माहीत असेल.
इकडे बघ ना माझ्याकडे, हे घे ना, मी लावून देते. मम्मा, ये ना, मी लावून देते तुला. ये ना. काऊन ग? ए सोन्या. काय करत आहे तू? काय करत आहे? ये इकडे ये. हे घे, मी लावून देते तुला गॉगल. मम्मा, सगळं सामान काढत आहे ती. ये ना, हे गॉगल लावून देते मी तुला. कसं दिसते बघू, बघू माझी हिरोईन. अरे वा, सुंदर सुंदर. इकडे बघ, माझ्याकडे बघ. हे इथे फोटो काढू आपण. अरे वा, अरे माझं गोड बाळ गो.
माई, शिवाजी महाराज कुठे आहे दाखव मला. शिवाजी महाराज कुठे आहे दाखव बाळा, दाखव ना. कुठे आहे शिवाजी महाराज, कुठे आहे दाखव मला. अरे वा, छान, व्हेरी गुड. माझं बाळ ग. शिवाजी महाराज. साईबाबा कुठे आहे? साईबाबा, हा ते साईबाबा आहेत हो ना. आपण गेलो होतो ना साईबाबाच्या इथे जय जय करायला. तू केली होती ना जय जय? ओ तिथं आहे स्वामी महाराज, तिथे आहे स्वामी अबू. ओ माझं बाळ ग. श्री स्वामी समर्थ. इकडे चंद्रमुखी मूवी चालू आहे, मराठी मूवी. कुठं गेलं माझं बाळ? कुठं गेलं माझं बाळ? कुठं गेलं? दिसत नाहीये. कुठं गेलं माझं बाळ? मला दिसतच नाहीये. माझं बाळ कुठे लपलं? दिसत आहे का कोणाला तरी? टायगर, माझं बाळ कुठं गेलं? दिसलं, दिसलं का तुला माझं बाळ? कुठं आहे रे माझं बाळ? काय करतेस तू तिथे? अ? कुठे बसलं तू? मागे कशाला गेली बाळा? ये, लागेल तुला, ये. <laughs> No no. Mamma, माई. अच्छा, माई म्हणायचं तुला. ओ ठीक आहे, माई. तिचं नाव माई आहे. तिला मम्मा म्हणत आहे मी, तर ती म्हणत आहे माई. तुला माई बोलवायचं, ठीक आहे. झालं हो, इकडे ये, इकडे.
म्हण गाणं म्हण. म्हण ना गाणं म्हण. चाऊ म्याऊ. गाणं म्हण, छान वाला गाणं म्हण. छान वाला गाणं म्हण ना बाळा. छान वाला गाणं म्हण, गाणं म्हण.